माझं नाव सुनीता चंद्रकांत पाटील. मी इथं समोरच राहते वाड्यात आणि मी असते कराडला. मी खरं म्हणजे पहिल्यांदा आत्ता माझ्या काहीतरी कामानिमित्त मी इकडं आलेली. मग मीटिंग आहे म्हणून समजल्यानंतर मी मीटिंगला आली पहिल्यांदा. याच्या अगोदर कधी काही मीटिंग आली नव्हती, पण मीटिंगला येऊन छान वाटलं. गावातल्या महिलांचा किती सहभाग आहे, किती प्रतिसाद आहे. आपले सरपंच साहेब चांगल्या चांगल्या योजना राबवणार आहेत, त्याला तुम्ही भरपूर संख्येनं प्रतिसाद दिला पाहिजे. आणि आता मला असं वाटायला लागले की माझा कराडात बचत गट आहे, मी कराडात राहत्या, पण मला असं वाटतं की मी आता इकडंच राहायला यावं.
या या या.
म्हणजे एवढं
होय, शहराकडनं गावाकडे आलं पाहिजे.
आणि मी कधीही कराडात मिटिंग असू द्या, नगरपालिकेची, नगर परिषद, ऑन the spot बोलते, माझा पण सहभाग असतो. तिथं माझा बचत गट आहे, तिथं नगरपालिकेच्या असतात मिटिंग. पण इथं मला वाटत नाही की एवढ्या संख्येनं एवढ्या म्हणजे महिला सहभाग घेतील किंवा एवढा उत्स्फूर्त महिलांच्यात आहे. तो बघून मला आज लयच एवढा आनंद वाटला की आपल्या गावात सुद्धा भरपूर काही चांगली प्रगती होण्या होणार शंभर टक्केच. आणि सा- आपल्याला सरपंच साहेब तर चांगले चांगले लाभलेत, आत्ता नवीन ह्या युगातले सर्व काही आणणार आहेत. आणि आपलं असंच नाव अं, कराड तालुक्यामधून सातारा जिल्ह्यात कसं जाईल, आपल्या गावाची नवीन नवीन योजना किंवा आपल्या गावाची चांगली भरपूर प्रतिसादाने वेगवेगळे प्रकल्प राबवून आपण कसं पुढे जायचं किंवा आपण काय काय करायचं. आणि आता मी बघितलंच की प्रत्येक गोष्टीला महिलांचा किती प्रतिसाद आहे की कुठला ग्रुप कोण करणार, कुठला ग्रुप कोण करणार, म्हणजे एवढी उत्सुकता आहे म्हणजे तुम्ही नक्कीच करणार, मला तर तिची गॅरंटीच आहे. आणि मला इथं बोलण्याची संधी मिळाली आणि मला चार शब्द बोलून आनंद वाटला, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांची आभारी आहे.